मराठीमध्ये आपण जे बोलतो ते पुढच्याला स्पष्टपणे समजायला पाहिजे, नीट समजायला पाहिजे, यासाठी मराठीमध्ये विरामचिन्हे वापरतात. काय वापरतात? विरामचिन्हे वापरतात. ते कोणते आहेत ते आज आपण पाहणार आहोत. तर पहिला जो आहे तो आहे पूर्णविराम. बघा, त्याचे चिन्ह आहे पॉइंट. तर विरामचिन्ह हा कुठे देतात पूर्णविराम? बघा, वाक्य पूर्ण झाले हे दर्शविण्यासाठी पूर्णविराम हे वापरतात. एखादं वाक्य जसं बोललं आपण, मी अभ्यास करतो, हा एक वाक्य झाला, त्याच्या शेवटी असा हा पूर्णविराम देतात. दुसरा जो आहे बघा स्वल्पविराम. स्वल्पविरामचा चिन्ह हा असा आहे. ठीक आहे. एकाच जातीचे अनेक शब्द लागोपाठ आल्यास किंवा संबोधन दर्शविताना स्वल्पविराम वापरतात. जसं उदाहरणार्थ बघा, बाजारातून मी आंबा, पेरू, चिकू आणि केळी आणली. बघा, आंबा आहे हा स्वल्पविराम, पेरू आहे, म्हणजे एकसारखे जे पदार्थ असतात, एकसारखे वस्तू असतील काही, तर त्याच्या पुढं स्वल्पविराम दर्शवितात. अर्धविराम बघा, अर्धविराम आणि स्वल्पविराम मध्ये थोडासा फरक आहे. दोन छोटी वाक्य आणि हे लक्षात ठेवायचं, पण सारख्या उभयान्वयी अव्ययांनी जोडताना अर्धविराम वापरतात. उदाहरणार्थ बघा, गट आला पण सिंह गेला. बघा, पण या ठिकाणी आलाय, हे जोडताना बघा हा अर्धविराम वापरलाय. ठीक आहे. त्यानंतर बघा चौथा आहे प्रश्नचिन्ह. हा या प्रकारे असतो प्रश्नचिन्ह. वाक्यात प्रश्न विचारला असेल तर वाक्याच्या शेवटी वापरतात. लक्षपूर्वक ऐका, प्रश्नार्थक चिन्ह जो आहे तो नेहमी वाक्याच्या शेवटी असते. उदाहरणार्थ बघा, तुझे नाव काय आहे, मी प्रश्न विचारला आहे ना, तुझे नाव काय आहे, शेवटी हा प्रश्नार्थक चिन्ह द्यायचा. ठीक आहे. नंतर आहे उद्गारवाचक चिन्ह. हा अतिशय महत्वाचा आहे, जास्तीत जास्त वेळेस परीक्षेमध्ये हा येतो. मनातील उत्कट भावना, जसं आनंद आहे, दुःख आहे, आश्चर्य आहे, भीती आहे, हे व्यक्त करताना शब्दाच्या किंवा वाक्याच्या शेवटी वापरतात. उदाहरण बघा, बाप रे केवढा मोठा साप हा. बघा, हे असे शब्द बाप रे, अबब यासारखे शब्द त्या उद्गारवाचक चिन्हा.